नागपूर हिंसाचार प्रकरणी मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा सय्यद असीम अली चर्चेत आलाय. सय्यद असीम अलीच्या हालचालींवर तपास यंत्रणांची आता करडी नजर आहे. त्यामुळे नागपूर हिंसाचार प्रकरणी आता मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा सय्यद असीम अली हा चर्चेत आल्याचं पाहायला मिळत आहे. तर पोलिसांची देखील सय्यद अली असीम अलीवर आता करडी नजर आहे. त्यामुळे नागपूरमधील हिंसाचार उफाळला होता आणि या हिंसाचार प्रकरणी आता सय्यद असीम अलीचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आणि या पार्श्वभूमीवर आता सय्यद असीम अलीवर पोलिसांनी देखील करडी नजर ठेवल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा सय्यद असीम अलीवर आता पोलिसांनी देखील करडी नजर ठेवली आहे. त्यामुळे या प्रकरणी आता पुढे नेमकं काय तपासात समोर येणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या या हिंसाचार प्रकरणी पोलिसांचा संशय हा डेमोक्रॅटिक पार्टीचा सय्यद असीम अलीवरती आहे. त्यामुळे सय्यद असीम अलीची कशी चौकशी होते हे पाहणं महत्त्वाचे ठरेल.